माझ्या तीन इंच दाखल आहे तिथं, तरी पण काही विषय नाही. इधर कुछ नहीं होता.
सर, माझं नाव जितेंद्र चव्हाण. मी राहणार दिल्ली गेट Municipal Colony येथे राहत असून येथे राहत असून पवन पवार व त्याचे साथीदार पी पी कंपनी म्हणून प्रसिद्ध असून यांच्याबाबत यांनी आम्हाला मागे बऱ्याच वेळा मारहाण, धमक्या देण्यात आलेले आहेत, जीव मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. याबाबत आम्ही वेळोवेळी तोफखाना पोलीस स्टेशन येथे तक्रारी केलेल्या आहेत, परंतु तोफखाना पोलीस स्टेशन यांनी कोणत्याही प्रकारे आमची मदत केलेली नाही. उलट आमच्या ज्या प्रकारे आमच्या जे काही ह्या होत्या कंप्लेंट्स होत्या त्या बी तशा घेण्यात आले नाही. आम्हाला वेळोवेळी आठ आठ दहा दहा तास बसून आमचे रिपोर्ट घेण्यात आलेले आहेत, तक्रारी घेण्यात आलेले आहेत, विनाकारण आम्हाला त्रास देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला संरक्षणबाबत वेळोवेळी अर्ज केलेले आहे, एस पी साहेबांना बी वेळोवेळी अर्ज केलेले आहे, डी एस पी साहेबांना भेटलेलो आहे त्याबाबत, त्या कंपनीबाबत आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु त्यांनी कोणतीही दखल नाही घेतली. आज अचानकपणे दोन दिवसापूर्वी त्यांची जत्रा होती, जत्रेचा त्यांनी सीडी आमच्या दारात लावला होता. आम्हाला जाण्यासाठी रस्ता नव्हता म्हणून आम्ही त्यांना हटवण्याबाबत सांगितले असता त्यांना राग आला. त्यांनी आमच्या त्यावेळेस आमच्या लेडीजांना गलिच्छपणे लज्जास्पद होईल असे हातवारे करून शिवीगाळ केली. पवन पवार यांनी तुम्हाला दोन दिवसात मारून टाकणार अशी धमकी दिली. त्याच्यानंतर आम्ही त्याबाबत तक्रार केली, त्यांनी आमच्या विरोधात तक्रार खोटी दुका आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही त्याबाबत पोलीस प्रशासनाला पत्र देणार होतो आज, परंतु आम्ही आमच्या ऑफिस कामकाजामध्ये बसला असताना आज दुपारी अचानकपणे त्यांची पीपी कंपनी पूर्ण टोळी आमच्या घरात शिरली. आधी घरात शिरली, आम्ही घरात नाही भेटलो, आम्ही दहा ऑफिसमध्ये बसलो होतो. तेवढ्यात आम्ही दरवाजा लावला, बरेच लोक पाहून आम्ही दरवाजा लावला असता त्यांनी दरवाजावर मार मारहाण करत आहे ना, आम्ही दरवाजा लोटून ठेवला. त्यांनी दरवाजावर फटके मारत मारत दरवाजा पूर्ण तोडून टाकला आणि आम्हाला दरवाजाच्या आतून आम्हाला मारहाण केली. आज आम्ही पोलीस प्रशासनाला न्याय मागण्यासाठी बसलेलो आहे. आम्ही एस पी साहेबांना सांगितलं आहे का आम्हाला न्याय मिळाला तरच आम्ही इथून जाणार इलाजासाठी, तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आमची मागणी आहे पवन पवार कंपनी हे पवन पवार व त्याचे साथीदार जे काय आमचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आलेले आहेत त्यांना सर्वांना अटक करावी व आमच्या घराला प्रोटेक्शन द्यावे. याबाबत आम्ही वेळोवेळी अर्ज करूनही आम्हाला प्रोटेक्शन भेटला नाही. आमचा जर जीव आज गेला तर याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. तरी आमची मागणी पूर्ण करा तरच आम्ही इलाजाला जाणार, तोपर्यंत आम्ही जाणार नाही, हे आम्ही ठामपणे सांगतो.